रेल्वेमध्ये अजून एक जबरदस्त संधी आलेली आहे आणि सर्व माहिती आपण ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळं मनामध्ये कोणताही संदेह न ठेवता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्व ऑथेंटिक माहिती भेटणार आहे मित्रांनो. आणि तरीही तुम्हाला काही डाऊट असतील तर बिंदास तुम्ही मला कॉल करू शकता, परंतु अट एवढीच आहे की अगोदर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून डबल डबल माहिती मला विचारावी लागणार नाही. आणि जसं की आपल्याला माहिती स्टेट वाईज या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो, आणि महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी सर्वात जास्त जागा यावेळेस मित्रांनो 12वी पास वरून आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. वेतन पण या ठिकाणी बघितलं तर 21,700 जबरदस्त वेतन आहे मित्रांनो. आजपासूनच ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर कॅटेगरी वाईज सुद्धा या ठिकाणी सर्व जागा मित्रांनो अवेलेबल आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्रासाठी म्हणजे आपल्या मुंबई सेंटरसाठी मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं एवढ्या 4 पदांसाठी आहेत, 699 जागा आहेत. आपापल्या कॅटेगरीनुसार सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता, त्याच्याबद्दल सुद्धा आपण या ठिकाणी बोलणार आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना रेल्वे भरतीबाबत काहीच माहिती नसतं मित्रांनो, तर त्यांच्यासाठी थोडंफार सांगत आहे की रेल्वेची परीक्षा ही आपण मराठीमधून देऊ शकता मित्रांनो, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण मराठीमधून करून घेतोय. आणि ही ऑफर मित्रांनो आपण आता ऑलरेडी मित्रांनो संपुष्टात आली असं सांगितलेलं होतं, परंतु बऱ्याच विद्यार्थ्याच्या आग्रहास्तव पुन्हा याच किमतीमध्ये मित्रांनो ही ऑफर तुमच्यासाठी चालू केलेली आहे. म्हणजे live class, recorded class, notes, test हे सगळं 299मध्ये मर्यादित काळासाठी तुम्हाला पुन्हा एकदा चालू केलेलं आहे. तर पुन्हा ऑफर संपण्याच्या अगोदर याचा नक्की लाभ घ्या, कारण याची लवकरच 1999 फी होणार आहे. सध्या फक्त 299 आहे. मग यामध्ये काय काय भेटत आहे याचा रेल्वेचं तर संपूर्ण तुम्हाला काय काय भेटतं मी तुम्हाला दाखवणारच आहे. सोबत सरळ सेवेचं सुद्धा उद्या तलाठी भरती, ZP महानगरपालिका भरती या जरी भरत्या सरळ सेवेच्या आला तर त्यासाठी सुद्धा मराठी व्याकरण हे गणित बुद्धिमत्ता जे काही भेटणार आहे. आणि रेल्वेचं तर तुम्हाला मित्रांनो मागील 10 वर्षाचं अनालिसिस करून हे सर्व घटक तुम्हाला दिले जातात. Notes, live class, recorded class, test, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे मित्रांनो. लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. जॉईन कसं व्हायचं आहे तर फक्त 299 मित्रांनो 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पेमेंट केल्यावर त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवलं की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जातं. पेड व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये पण तुम्हाला जॉईन करून घेतलं, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे अपडेट वगैरे भेटत राहतात. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलंच आहे की व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही मला कॉल पण करू शकता, फक्त अगोदर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तुम्हाला माहिती नसेल की 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून तुम्ही कोणकोणत्या पदासाठी पात्र आहेत तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. फक्त एक लक्षात ठेवा की कॉल हा फक्त एकदा किंवा दोनदा करायचा आहे, जेणेकरून सर्वांना संधी भेटेल. वारंवार या नंबरला कॉल करू नका. तर ही संपूर्ण वेळापत्रक तर आपल्याला माहितीच आहे. आता हा संपूर्ण अभ्यासक्रम मित्रांनो रेल्वेचा, ओके, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळं जवळपास 523 घटक आपण काढलेले आहेत मागील 10 वर्षाचं अनालिसिस करून. कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारलेत काय सर्व तुम्हाला दिलं जातं. याच्या नोट्स पण दिल्या जातात, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. त्यामुळे तुम्हाला इतरत्र कुठंही धावाधाव करायची गरज नाही. सर्व क्वालिटी एज्युकेशन महाराष्ट्रामध्ये अगदी कमी फीमध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशन मित्रांनो आपण देत आहे, तर त्याचा नक्की नक्की लाभ घ्या. मर्यादित काळासाठी ऑफर आहे फक्त 299मध्ये, तर फी वाढण्याची वाट बिलकुल पण पाहू नका. इच्छुक असाल किंवा तुम्ही जॉईन झाला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम्ही नक्की नक्की सजेस्ट करू शकता. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, 7248930176.
जसं की रेल्वेने हे मित्रांनो वेळापत्रक जाहीर केलेलं आहे, यानुसार सर्व भरत्या या ठिकाणी येत आहेत. LP technician, NTPC graduate. Okay, ही जाहिरात आपल्याला माहिती 14 तारखेलाच आलेली आहे. आज जी जाहिरात आलेली आहे मित्रांनो, तर ही जाहिरात आलेली आहे 21 तारखेला NTPC under graduate. आणि हे मागील आपण 4-5 महिन्यापासून हे तुम्हाला सांगत आहे. आता ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये 10वीवाल्यांसाठी येणार आहे, तर त्यांनीसुद्धा तयार राहायचं आहे. त्यांनीसुद्धा मित्रांनो हे आपली 299ची बॅच जॉईन करा आतापासूनच, जबरदस्त तोपर्यंत तुमची तयारी होऊन जाईल. कारण कसं आहे, जाहिरात आल्यानंतर धावपळ करण्यापेक्षा अगोदर जर तयारी तुम्ही सुरू केली तर त्याचा बेनिफिट जास्त होतो. तसं या ठिकाणी बघू शकता 6/2024 म्हणजे 6 नंबरची रेल्वेची 2024मधली जाहिरात आहे मित्रांनो. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही जाहिरात 12वीसाठी आहे, railway NTPC under graduate. स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे की railway NTPC under graduate, NTPC म्हणजे नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी, म्हणजे यासाठी कोणताही ITI लागत नाही, कोणतंही टेक्निकल एज्युकेशन लागत नाही, फक्त आणि फक्त तुमचं 12वी झालं असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता असा याचा अर्थ होतो. तर आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो 12वीला काय पर्सेंटेज अट आहे वगैरे वगैरे सर्व माहिती. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर आजपासूनच फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ओपनिंग ऑफ ऑनलाईन रजिस्ट्रेशन 21 तारखेपासून. कधीपर्यंत अर्ज करायचे आहेत मित्रांनो, तर अजून एक महिना तुम्हाला वेळ आहे, म्हणजे पुढच्या 20 तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मग यामध्ये वेगवेगळी मित्रांनो 4 पदं आहेत. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं सगळ्यात जास्त पदं जे आहेत, सगळ्यात जास्त पदं मित्रांनो या पोस्टसाठी आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क यासाठी, ओके, CCTC याला म्हणतो आपण. पुढं जाऊन याचंच रूपांतर मग ट्रेन तिकीट क्लर्क म्हणजे तिकीट चेकर वगैरे जे आपण TC वगैरे म्हणतो, तर याचंच प्रमोशन होऊन पुढं मग TT वगैरे वगैरे बनत राहतात. ट्रेन क्लर्क पण जबरदस्त आहे मित्रांनो, ओके, पण त्याच्या जागा थोड्या कमी आहेत त्याच्यापेक्षा. तर हे दोन्ही पण फक्त 12वी असेल तर भरू शकता. आणि टायपिस्ट, जिथं जिथं टायपिस्ट आहे तिथं तिथं तुम्हाला टायपिंग लागतं. मग टायपिंग असेल तर तुम्ही हे चारही पदाला फॉर्म भरू शकता, आणि जर तुमचं टायपिंग नसेल तर फक्त या दोनना नाही भरू शकत, या दोनला तुम्ही भरू शकता. फॉर्म भरताना तुम्हाला एकच फॉर्म भरायचा आहे 12वीवरून, ठीक आहे. 12वीवरून जो आहे आज जो सुटलेला आहे 21 तारखेला, तो एकच फॉर्म भरायचा आहे. तिथं तुम्हाला प्राधान्य द्यायचा क्रम येतो की कोणकोणत्या म्हणजे अगोदर कोणतं प्राधान्य नंतर कोणतं, तर तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा ही निवडू शकता, नंतर हे निवडायचं आहे. ओके, टायपिंग झालं असेल तर नंतर हे पण तुम्ही निवडू शकता, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. त्यामुळे असं 4 पदांना वेगळे 4 फॉर्म भरायचे असं नाही, एकच फॉर्म भरायचा आहे 12वी झाला असेल तर, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आजचा जो NTPC under ग्रॅज्युएटचा एकच फॉर्म भरायचा आहे. आणि तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर NTPC graduate जो 14 तारखेला आला होता तर तो पण तुम्ही 14 तारखेला भरू शकता. त्याची सेपरेट लिंक आहे, त्याची सेपरेट जाहिरात आहे, त्याचा पण मी व्हिडिओ यापूर्वी बनवलेला आहे, तो पण मी डिस्क्रिप्शन देतो, जर तुम्ही तो भरला नसेल तर तो पण एकदा पाहून घ्या, ठीक आहे. दोन वेगवेगळे फॉर्म आहेत, ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी वेगळा आणि आत्ता जो मी तुम्हाला जाहिरात सांगतोय तो वेगळा, ठीक आहे. हे 12वीवाल्यांसाठी वेगळा आणि ग्रॅज्युएशन म्हणजे ग्रॅज्युएशनवाले दोन्ही फॉर्म भरू शकतात, हे लक्षात ठेवा. 12वीवाला पण भरू शकता, म्हणजे NTPC under graduate पण भरू शकता, NTPC graduate पण भरू शकता. आणि ज्यांचं 12वी झालं आहे त्यांच्यासाठी NTPC under graduate हे आहेच. मग आता इथे वय पण काय केलं मित्रांनो, वय पण या ठिकाणी 3 वर्षाची तुम्हाला सूट दिलेली आहे. कोरोनामुळे काय झालेलं आहे या ठिकाणी 3 वर्षाची सर्वांना सूट दिलेली आहे. मग 3 वर्षाची सूट आता बघा, जे NTPC graduate होते त्यांचं ग्रॅज्युएशनवरून ते फॉर्म भरू शकतात. NTPC graduate 14 तारखेला जो आलेला आहे फॉर्म, तर त्यासाठी वय जास्त आहे, याच्यापेक्षा 3-3 वर्षांनी त्याला जास्त आहे वय, ह्याला 3-3 वर्षांनी कमी वय आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा जर या फॉर्ममध्ये वय बसत नसेल तर तुम्ही NTPC graduate तरी कमीत कमी भरा, त्याला 3 वर्षांनी वाढवून भेटलेलं आहे. ठीक आहे, ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी. आणि पुढं ऑक्टोबर ते डिसेंबर म्हणजे तो 10वीवरून येणार आहे ग्रुप डीचा, त्याला पण ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी जे क्रायटेरिया आहे तोच असतो, म्हणजे त्याला पण या ठिकाणी तुम्हाला 3 वर्ष याच्यापेक्षा 3 वर्ष जास्त भेटतात. म्हणजे ओपन 36, OBC 39, SC ST 41 असं त्याला क्रायटेरिया असणार आहे, जो की या ठिकाणी येणार आहे. ओके, कधी येणार आहे? ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये येणार आहे. 10वीवाले, ITIवाले, ठीक आहे, यासाठी भरपूर पदं असतात. मागच्या वेळेस 1,03,000ची फक्त याची जाहिरात आली होती. त्यामुळे तुमचं टार्गेट असू द्या, काय नाही झालं तर कमीत कमी ग्रुप डीमध्ये तर होईल सिलेक्शन. ओके, NTPC graduate आता 14 तारखेला आलेला आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे तो हा सेपरेट फॉर्म भरा. ज्यांचं 12वी झालेलं आहे, ओके, आज जो फॉर्म आला आहे तर तो तुम्ही भरा. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे ते हे पण 14 तारखेचा पण फॉर्म भरू शकता आणि हा आज जो आला आहे तो पण फॉर्म भरू शकता. दोन्ही पण फॉर्म चालू आहेत भरायला. दोन्हीच्या सेपरेट सेपरेट लिंक आहे, दोन्हीच्या सेपरेट सेपरेट परीक्षा होणार आहेत. ओके, तर ते दोन वेगवेगळे फॉर्म तुम्ही भरायचे आहेत. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की सर माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, मग मी कोणता तरी एकच भरू का दोन्ही भरलं तर चालतील? हो, तुमचं ग्रॅज्युएशन झालं आहे तर NTPC ग्रॅज्युएटवाला पण भरू शकता, जो 14 तारखेला आलेला आहे जाहिरात. जर तुमचं या ठिकाणी फक्त 12वी झालं असेल तर फक्त मग तुम्ही आजचाच फॉर्म भरा NTPC under graduate. ठीक आहे, आणि जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर हे पण भरू शकता, हे पण भरू शकता, हे लक्षात ठेवा. दोन्हीच्या सेपरेट सेपरेट लिंक आहे, दोन्हीच्या सेपरेट सेपरेट परीक्षा होणार आहेत, दोन्हीचे सेपरेट सेपरेट रिझल्ट लागणार आहेत, हे लक्षात ठेवा. मग आता आज जो आपण या ठिकाणी पाहत आहोत मित्रांनो NTPC under ग्रॅज्युएटचा, तर ह्याला ओपनसाठी जर आपण बघितलं तर 18 ते 33पर्यंत वय आहे. ॲक्च्युली 18 ते 30पर्यंतच असतं, पण कोरोनामुळे 3 वर्ष वाढवून दिलेले आहेत. आणि पगार जर आपण बघितला तर पगार मित्रांनो 21,700 एवढा पगार आहे. ठीक आहे, 21,700 एवढा पगार आहे, त्यामुळे पगार पण चांगला आहे. आणि हे फक्त बेसिक पे आहे, भत्ते बित्ते धरून लांब तुमचा पगार 50,000च्या पुढं म्हणजे लाखापर्यंत पण जातो, हे आपण पाठीमागं बघितलेलंच आहे. त्यामुळे त्याचा काय ताण घेऊ नका, पगार भरपूर जातो. पण सांगताना लई पण पगाराची अपेक्षा सांगून परत समजा काय चेंजेस झाले भत्त्यामध्ये वगैरे हाफमोड होऊ नये भाऊ. 21,000 पण आपल्यासाठी भरपूर आहे म्हणायचं आणि चालायचं. पगार भेटताना त्याच्या डबलच तुम्हाला भेटतो, यामध्ये काही शंका नाही. मग इथं जर आपण बघितलं तर पुढं आपल्याला काय करायचं मित्रांनो, वयामध्ये सूट किती आहे, तर जसं की या ठिकाणी ओपनसाठी तर किती आहे मित्रांनो, तर ओपनसाठी तर 33 वर्षापर्यंत आहे. मग जे या ठिकाणी OBC non क्रिमिनलमध्ये येतात तर त्यांना 33 + 3 म्हणजे 36 वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. आणि जे विद्यार्थी या ठिकाणी SC ST आहेत तर त्यांच्यासाठी OBCपेक्षा अजून 2 वर्ष म्हणजे या ठिकाणी तुम्ही 38 वर्षापर्यंत भरू शकता. हे काय नवीन नाही, यापूर्वी मी भरपूर वेळा तुम्हाला हे सांगितलेलंच आहे. ठीक आहे, तसंच तुम्ही एक सर्व्हिसमन असेल, PWBD असाल तर त्यांच्यासाठी पण या ठिकाणी दिलेला आहे, याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही पाहू शकता डिटेलमध्ये. आणि पुढं फीचं जर म्हणाल तर फी मित्रांनो ओपन आणि OBCच्या पुरुष उमेदवारांना, फक्त पुरुष उमेदवार बरं का, ओपन आणि OBCचे 500 रुपये आहे. तुम्ही परीक्षेला नुसतं जाऊन जरी बसला मित्रांनो ओपन आणि OBCचे पुरुष उमेदवार तरी तुम्हाला 400चे 400 रिफंड भेटते.
राहिला प्रश्न सगळ्या महिलांचा आणि बाकी सर्व कॅटेगरी, ओके, तर सर्व महिला आणि OBC आणि ओपन पुरुष सोडले तर बाकी सगळे बाकीचे उमेदवार, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी मित्रांनो फक्त 250 आहे. आणि फक्त परीक्षेला जाऊन जरी बसला तर 250च्या 250 रिफंड भेटते. म्हणजे तुम्हाला फी ॲक्च्युअल पडते किती मित्रांनो, 0 रुपये पडते आणि तुम्हाला किती पडते, 100 रुपये पडते. त्यामुळे फीचा काही ताण घ्यायची गरज नाही. आणि जसं की मी आपण सुरुवातीला जे सांगितलेलं आहे मित्रांनो, टायपिंग फक्त या दोन ज्याच्यापुढे टायपिंग लिहिलं आहे त्याला फक्त काय होणार मित्रांनो, टायपिंग होणार आहे. बाकी या CCTC म्हणजे कमर्शियल कम तिकीट क्लर्क आणि ट्रेन क्लर्क याला कोणत्याही टायपिंगची गरज नाही मित्रांनो. तुमचं केवळ 12वी असेल तरीसुद्धा फॉर्म भरू शकता, पण 12वीला त्यांनी पर्सेंटेज अट दिली ते पण आपण बघणार आहोत. बाकी आपला हा सिलेबस आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जनरल अवेअरनेस आहे मित्रांनो, जे की आपण 523 घटक जे दिलेले आहेत आपल्या 299च्या बॅचमध्ये, तर तेच आहे. जसं की जनरल अवेअरनेस या ठिकाणी तुम्हाला 40 प्रश्न असणार आहे, मॅथचे 30 प्रश्न असणार आहेत आणि बुद्धिमत्तेचे 30 प्रश्न असणार आहेत. टोटल 100 प्रश्न आहेत, 1.5 तास या ठिकाणी वेळ असणार आहे स्टेज 1ला. मग यामध्ये क्रॅक केल्यानंतर तुमची स्टेज 2 होत असते. स्टेज 2ला पण मित्रांनो हा सिलेबस आहे, फक्त प्रश्नांची संख्या या ठिकाणी वाढत असते. 100 प्रश्नाऐवजी 120 प्रश्न होतात आणि 1.5 तासच वेळ राहतो, वेळ तेवढाच राहतो, फक्त प्रश्नांची संख्या वाढते, तिथंच खरी मारामारी असते. प्रश्न वाढले म्हणजे वेळ तुम्हाला कमी भेटतो, त्यामुळं प्रॅक्टिस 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 जास्त तुम्हाला करावं लागते. आणि इथं बुद्धिमत्ताचे 35, गणितचे 35 आणि जनरल अवेअरनेसचे 50 प्रश्न असतात. असे एकूण जर आपण बघितलं तर या ठिकाणी 120 प्रश्न तुम्हाला असणार आहेत. आणि तुम्हाला हा सिलेबस दिलेला आहे आणि हा सर्व सिलेबस मित्रांनो टू the point तुम्हाला 523 घटकामध्ये आपण इन्क्लूड केलेला आहे. हा रेल्वे भरतीचा संपूर्ण मराठीमधून तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो, संपूर्ण मराठीमध्ये एक एक टॉपिक कसा, कोणत्या प्रश्न कोणत्या परीक्षेला कसं कधी विचारलेला आहे, कोणत्या शिफ्टला विचारला आहे, सगळं तुम्हाला फोडून सांगितलेलं आहे. त्यामुळं तुमचा प्रवास जो आहे यशापर्यंत जाण्याचा एकदम सोपा होऊन जात असतो. त्यामुळं बिंदास तुम्ही हे 523 घटक पूर्ण करा, रेल्वेचा परिपूर्ण तुमचा सिलेबस होऊन जाईल. मग तसंच आपण खाली खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पेज नंबर 59वरती मित्रांनो पोस्ट पॅरामीटर दिलेले आहेत, म्हणजे कोणत्या पदासाठी एक्झॅक्ट मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन किती पाहिजे आहे. तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी जे पहिलं CCTC म्हणजे या ठिकाणी आपण तिकीट क्लर्क जे म्हणतो आहे, तर त्यासाठी जर आपण बघितलं तर काय पाहिजे मित्रांनो, तुमचं 12वी पाहिजे आहे. ओके, काय पाहिजे आहे त्या ठिकाणी, तुमचं 12वी या ठिकाणी पाहिजे आहे. आणि विशेष म्हणजे त्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, 50%ची अट कुणाला दिलेली आहे त्या लक्षात, सगळ्याला दिली का नाही दिलेली, ओके, पण हे लक्षात ठेवा 12वी तुमचं पाहिजे आहे किंवा त्याचे इक्विव्हलंट म्हणजे ज्यांनी डिप्लोमा वगैरे केलेला आहे 12वीचे समतुल्य, तर ते पण चालू शकतात. 50% कुणाला पाहिजे मित्रांनो, तर 50% फक्त त्यांनाच पाहिजे आहेत. Okay, 50% is not instituted upon in case of SC ST person, त्यांना काही गरज नाही 50%ची. जे डिसेबल आहेत त्यांना पण नाही, एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांना पण नाही. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, 12वीपेक्षा जास्त शिक्षण झालेलं आहे, ओके, क्वालिफिकेशन 12वीपेक्षा जास्त, त्यांनासुद्धा 50%ची काहीही अट नाही. म्हणजे 50% फक्त कोणाला अट आहे, तर ज्यांचं शिक्षण फक्त 12वीपर्यंत झालेलं आहे त्यांना फक्त 50%ची अट आहे. आणि जरी त्यांचं 12वीपर्यंत शिक्षण झालं असेल आणि जे कॅटेगरीमध्ये येत आहे SC ST किंवा जे दिव्यांग व्यक्ती आहेत, एक सर्व्हिसमॅन आहेत, ओके, तर त्यांना पण काही अट नाही. आणि ज्यांचं 12वीपेक्षा जास्त शिक्षण झालं आहे त्यांना तर कोणालाच अट नाही 50%ची, हे लक्षात ठेवा. त्यामुळं 50%चं काय ताण घ्यायची गरज नाही. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर बाकी या ठिकाणी टायपिंगसाठी मित्रांनो तुमचं इंग्लिश किंवा हिंदीमधलं टायपिंग पाहिजे आहे आणि 12वी 50% पाहिजे आता सांगितलं त्या पद्धतीनेच. आणि ट्रेन क्लर्कला सेम आता सांगितल्या पद्धतीनेच 12वीला 50% या ठिकाणी पाहिजे आहेत. ओके, आणि कोणाला कोणाला सूट आहे ते आताच सांगितलं मी तुम्हाला, त्यामुळं त्याचा 50%चा पण काय ताण घेऊ नका तुमचं जर 12वीपेक्षा जास्त शिक्षण झालं असेल किंवा तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर. मग आता आपल्याला वॅकन्सी पाहिजेत. आता बाकीच्या लोकांना बघा मित्रांनो, या ठिकाणी अहमदाबादला फक्त 210 जागा दिलेत, अजमेरला फक्त 71 जागा दिलेल्या आहेत, बँगलोरला फक्त 60 जागा दिलेल्या आहेत. किती कमी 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 जागा आहेत मित्रांनो. पण आपण जसं आपल्या मुंबईवरती येऊ, मुंबई रिजनला, आणि बरेच यूट्यूबला तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतात की कोणत्या रिजनमधून भरून काय करून कसं करू. आता आयुष्यभर काय लोकांच्याच रिजनमध्ये कुठं तिकडं तमिळनाडू, UP, बिहारला तुम्ही जॉब करणार आहे का? ओके, पैशासाठी काही करायचं का मित्रांनो? आपली माणसं सोडून, आपलं घरदार सोडून, आईवडील सोडून, सगळं सोडून तिकडं जायचं का? नाही. आणि काही गरज पण नाही आपल्याला. महाराष्ट्रातील विद्यार्थ्याला रेल्वे भरतीसाठी कुठल्याही दुसऱ्या झोनमध्ये जायची गरज नाही. उगाच मुंबई सोडून कुठंतरी या ठिकाणी मालदाला जा, कुठं काहीच कर, कुठं मुझफ्फरनगरला जा, असलं काय करायचे धंदा काहीच गरज नाही मित्रांनो. कारण आपल्या मुंबईला एवढी मोठी संधी दिलेली आहे. कारण बाकीच्या ठिकाणी बघा, या ठिकाणी मुझफ्फरनगर जर तुम्ही बघितला फक्त 68 जागा आहेत. किती जागा आहेत मित्रांनो? फक्त टोटल जर जागा बघितल्या तर फक्त 68 जागा या ठिकाणी आहेत. परंतु तेच जर आपण या ठिकाणी आपल्या मुंबईला बघितलं तर आपल्याला बघा किती या ठिकाणी आनंद होऊ शकतो. कारण मुंबईला जर टोटल जागा या ठिकाणी बघितल्या तर 699 जागा आहेत. किती जागा आहेत मित्रांनो? 699 जागा आहेत. ओके, एवढ्या जबरदस्त जागा आहेत. मग आपापल्या कॅटेगरीनुसार याचा स्क्रीनशॉट काढून व्यवस्थित पहा कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत, कुठेही जायची गरज नाही. आता प्रश्न फक्त एवढाच पडतो की बाबा कोणत्या या ठिकाणी याच्यामध्ये भरावा. या ठिकाणी सेंट्रल रिजन पण असतं, SCR असतं आणि वेस्टर्न रिजन असतं. मग कशामध्ये तुम्हाला भरायचं आहे? तर काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी CCTC form भरताना तुम्हाला विचारलं जातं की तीनपैकी कुठं भरायचं, एवढाच विचार करा. मग तीनपैकी जर बघितलं तर वेस्टर्न रिजनला 104 जागा आहेत मित्रांनो. तिथं पण आपल्या कॅटेगरीनुसार तुम्ही बघा की OBCला तुम्हाला इथं 22 आहेत, इथं 102 आहेत. मग OBCवाला या ठिकाणी वेस्टर्न रिजनला भरण्यापेक्षा CRला भरू शकतो. 102 जागा आहेत, टोटल 372 जागा आहेत. तर असा थोडासा या ठिकाणी ॲनालिसिस करून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. बाकी मुंबई सोडून कुठेही जायचं नाही असं माझं पर्सनल म्हणणं आहे. बाकी तुमची तुमची वैचारिक क्षमता तुम्ही वापरू शकता. याचा स्क्रीनशॉट काढा आणि स्वतः स्वतः ॲनालिसिस करा. यासाठी मला कॉल करू नका की सर मी फॉर्म कुठं भरू. मी तुम्हाला आता सांगितलं आहे, ह्याचा ॲनालिसिस करा तुमच्या कॅटेगरीनुसार आणि त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरून टाका. तर अशा पद्धतीने तुमचं जर मित्रांनो स्वप्न असेल की आपल्याला रेल्वेमध्ये TC बनायचं आहे, ओके, ट्रेन क्लर्क बनायचं आहे, या ठिकाणी वेगवेगळ्या जॉबमध्ये जायचं आहे, तर बिंदास हा आजचा फॉर्म भरून घ्या. लास्ट डेट संपण्याच्या अगोदर हा फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे.
त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बिंदास फॉर्म भरा आणि तुमच्या इतर नातेवाईक ज्यांचं 12वी झाले त्यांच्यापर्यंतसुद्धा, जिवलग मित्रांमैत्रिणींपर्यंतसुद्धा नक्की पोचवा. त्यांना पण या जॉबबद्दल माहिती भेटेल. कदाचित त्यांना इच्छुक असेल तर ते पण याची प्रिपरेशन करू शकतील. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. जे या ठिकाणी सांगितलं नाही त्यासाठी फक्त कॉल करा. ओके, किंवा या तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बिंदास तुम्ही याला कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.